शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण एस टी बद्दल पूर्णपणे माहिती घेणार आहे. त्याला पन्नास टक्के सबसिडी कशी आपण घेऊ शकतो शासनाच्या वेबसाईटवरनं जाऊन, त्यासाठी आपण सगळी पूर्णपणे अगोदर एस टी पीची माहिती घेऊया. कसा एस टी पी कोणता कुठं वापरायचा, कशा पद्धतीने वापरायचा आणि त्या पन्नास टक्केमध्ये आपण कसं बसू शकतो, त्यासाठी आपण पूर्णपणे एस टी पीची पूर्णपणे माहिती घेऊया. बरेच शेतकरी काय काय असतं की कोणताही एस टी पी कशालाही फिटिंग करतात. त्यासाठी काय आहे की बाबा इंजनवरचा एस टी पी कितीचा घेतला पाहिजे, मोटरवरचा कितीचा घेतला पाहिजे, बाबा मोटर कोणती आहे, एस टी पी कोणता वापरला पाहिजे, त्याचे स्पेअर मार्केटला उपलब्ध आहेत का, आणि पाईप कोणत्या क्वालिटीची घेतली पाहिजे, त्याबरोबर काय काय अटॅचमेंट कशी कशी मिळतात त्या एस टी पी बरोबर. आपण सर्व प्रकारची माहिती आपण थोडक्यात पद्धतीने घेऊया. आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्व प्रकारची माहिती आपण घेऊया. आपण हा बावीसचा एस टी पी आहे. बावीसचा एस टी पी पूर्णपणे हेवी ड्युटीमध्ये आहे. हेवी ड्युटीमध्ये एस टी पी घेताना आपण बऱ्याचशा कंपनी आपण निवडताना बाबा त्याचे एस टी पीचे काम कसं चालतं किंवा डबल स्प्रे कसा करू शकतो किंवा डबल याला काय आपण दिलेला आहे, डबल डबल स्प्रेसाठी डबल कॉक दिलेला आहे. म्हणजे दोन्ही एक माणूस म्हणजे एक माणूस दोन माणसं एकाच एस टी पीवर स्प्रे करू शकतात. हे जे बावीसचा एस टी पी आहे एकदम हेवी ड्युटीमध्ये आहे. दुसरा आहे तीसचा एस टी पी. तीसचा बी एस टी पी एकदम आपण हेवी ड्युटी आणलेला आहे. हा आहे पन्नासचा एस टी पी. पन्नासच्या एस टी पीला आपण पूर्णपणे थांब पन्नासचा एस टी पी ह्याला आपण हेवी ड्युटीमध्ये फुली दिलेली आहे. पन्नासची बाबा कोणत्या कसं स्पीड आहे त्यासाठी मॅच केलेली पन्नासला वेगळी फुली येते. आता तुम्ही बघितलं असेल तीसला फुल फुली वेगळी येते, बावीसला फुली वेगळी येते. त्यासाठी आपण ऐंशीचा ही ऐंशीचा एस टी पी स्पेशल आणलेला आहे. ही ऐंशीचा एस टी पी बघितला, ह्यो पाच किलोचे एस टी पी आहे, ट्रॅक्टरसाठी स्पेशलिस्ट एस टी पी आहे ट्रॅक्टरसाठी. कारण काय ट्रॅक्टरला काय होतं की बरेच शेतकरी आपले कोण पन्नासचा वापरतं, कोण तीसचा वापरतं, कोण बावीसचा वापरतं. त्यासाठी आपण ऐंशीचा एस टी पी आणलेला आहे स्पेशलिस्ट. त्यासाठी त्याला सिस्टीम बी आपण तीन कॉक दिलेला आहे त्याला. बाकीच्याला काय पन्नासला, तीसला, बावीसला दोनच कॉक दिलेला आहे, दोनच त्याला स्प्रे चालवू शकतात. ह्याला तीन स्प्रे तुम्ही चालवू शकता. म्हणजे थोडासा कमी प्रेशरसाठी, हाय प्रेशरसाठी, लो स्पे प्रेशरसाठी हा एस टी पी ट्रॅक्टरला पाठीमागं आपण एक जुगाड पद्धतीनं त्याला एक छोटंसं ब्रॅकेट बनवून ट्रॅक्टरच्या पीटीओला एस टी पी ह्या तुम्ही जोडू शकता. दुसरा एस टी पी आपण मोटरवरचा आणलेला आहे. मोटरवरचा एस टी पी आपला कॉपर वायडिंगमध्ये येतो. अडीच एच पीची मोटर येते याला आणि पूर्णपणे हेवी ड्युटीमध्ये मोटर आहे त्याला. आणि त्याला तुम्ही बावीसचा, तीसचा, पन्नासचा एस टी पी बी तुम्ही जोडू शकता. आणि दुसरा एस टी पी आपण आणलेला आहे इंजन मॉडेल. इंजन मॉडेलला काय होतं, बऱ्याच शेतकऱ्याला साडेतीन एच पीचं इंजन जोडू शकता किंवा पाच एच पीचं जोडू शकता, सात एच पीचं जोडू शकता. आपण आपण सात एच पीचं इंजन आणलेलं आहे, त्याला एस टी पी आपण आपल्याकडे एस टी पी घेतलं तर साडेतीन हजारपासून पुढे आहेत आणि विथ मोटर इंजन त्यासाठी दहा हजारपासून पुढे आपल्याकडे अटॅचमेंट आहे ते. आणि त्याच्यासाठी ऑइल सील, प्रत्येक ह्यासाठी आपण काय एच टी पीसाठी ही फ्री देतो वस्तू, ही पाईप हेवी ड्युटी देतो आपण, ही ऑइलसील देतो. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की त्याचा प्रॉब्लेम झाला तर त्याचं मटेरियल मिळत नाही, त्याचा स्पेअर मिळत नाही, त्यासाठी आपण ऑइल सील फ्री देतो प्रत्येक जणाला. आणि काय होतं की शासकीय सबसिडीसाठी हे एच टी पी आपले सगळे उपलब्ध आहेत, त्याला पन्नास टक्के शासकीय सबसिडी आहे. त्यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या पन्नास टक्के सबसिडी आहे. ह्यालासाठी आपण काय आहे की शेतकऱ्यांसाठी स्कीम घेऊन दिलेलं आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही अर्ज कसा भरायचा, काय भरायचा, त्या आपण महाडीपीटी वेबसाईटवर जाऊन पूर्णपणे हे अर्ज भरू शकता. आपण सगळं पन्नास टक्के सबसिडीला फ्री आहे. त्यासाठी आपल्या मोबाईल नंबरवर दोन नंबर दिलेला आहे, त्याला तुम्ही कॉल करून पूर्णपणे शेतकरी जागेवर बसून त्याची सर्व्हिस किंवा बाकीच्या गोष्टीची माहिती सर्व प्रकारची घेऊ शकता. त्यासाठी दोन मोबाईल नंबर आहेत आपलं, एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस, एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस. ह्या नंबरला तुम्ही कॉल करून त्यांना पूर्णपणे माहिती घेऊ शकता. आणि आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा आपल्या हायवेलाच शॉप आहे. पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन वस्तू आपण घेऊन येतो आहे. दररोज आपल्याला नवीन नवीन शेतकऱ्यांना काय काय होतं की नवीन नवीन अवजार आपण किंवा छोट्या वस्तू सर्व प्रकारचे S T P, chainsaw, brush cutter, water pump कमीत कमी प्राईजमध्ये प्रकारच्या सर्व प्रकारच्या वस्तू आपण त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये आपण तुम्ही घेऊ शकता. आणि कोणत्याही शेतकऱ्याला तुम्हाला जर एस टी पी घ्यायचा असेल तर तुम्ही आमच्या मोबाईलवरनं जाऊन मोबाईलला फोन करून तुम्ही सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. तुम्ही महाराष्ट्र असू द्या, बाहेर कुठे बी असू द्या, तिथनं फोन करून आपली फ्री डिलिव्हरी सिस्टीम आपण राबवलेली आहे. शेतकऱ्यांनी फक्त पाचशे हजार रुपये फक्त बुकिंगला टाकायचं, जाग्यावर आल्यानंतर पूर्णपणे पैसे तुमच्या ताब्यात वस्तू बघून चेक करून घेतल्यानंतर पैसे द्यायचं. आपली अशी सर्व्हिस आहे. आपण तुम्ही बुकिंग पाचशे रुपये नाहीतर एक हजार रुपये देऊन त्याला तुम्ही बुकिंग टाका, तुम्हाला फ्री डिलिव्हरी तुम्हाला जागेवर मिळेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.